महागाव तालुक्यातील दोन्ही दरोड्याचे गुन्हे उघडकीस. आधी काही दिवस केली रेकी अन मग घातला सशस्त्र दरोडा. महागाव तालुक्यात काही दिवसापूर्वी दरोड्याच्या दोन घटना घडल्या असून या घटनेने एकच खळबळ उडाली होती. या दोन्ही घटना उघडकीस आणण्यात महागाव पोलिसांसह LCB पथकाला यश आले आहे. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली असून दरोडेखोरांनी पहिले काही दिवस रेक्की केल्यानंतर सशस्त्र दरोडा टाकल्याची कबुली पोलिसांसमोर दिली. याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी शुक्रवारी 21 जूनला आयोजित पत्रकार परिषदेत दिली. प्रवीण विष्णू धोत्रे वय 28 वर्ष राहणार काळी टेंभी तालुका महागाव, शिवाजी लक्ष्मण शेळके वय 30 वर्ष राहणार माळेगाव तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली, मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान हाफिज खमरुद्दीन बागवान वय 26 वर्ष राहणार इमानदार कॉलनी मुजाहिद चौक देगलूर नाका नांदेड, अशरफ खान परवेज खान वय 27 वर्ष राहणार नगर नांदेड अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोन्ही दरोडा प्रकरणातील आरोपींची नावे आहे. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा जवळच असलेल्या गोकुळवाडी येथील शेतात वास्तव्यास असलेल्या संतोषकुमार पांडे यांच्या घरावर शनिवारी 8 जूनला मध्यरात्री अज्ञात दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकला. यावेळी कुटुंबियांना शस्त्राचा धाक दाखवत मारहाण करण्यात आली. त्यानंतर दरोडेखोरांनी रोख रक्कमेसह सोन्या चांदीचे दागिने असा 33,50,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. त्यानंतर टेंभी येथील संशयित प्रवीण धोत्रे याला ताब्यात घेत चौकशी केली. प्रवीण याच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी व रोख असा 3,87,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत फरार शिवाजी शेळके याला शुक्रवारी मुंबईतील भिवंडी येथून ताब्यात घेतले. तसेच तेलंगणा राज्यातील निर्मल येथून भुजले पिकअप वाहनात मासोळी भरून चालक सय्यद शफीक सय्यद अली आणि वाहक शेख राहिल शेख हे किनवट माहूरमार्गे पुसदकडे जात होते. यावेळी भुजले वाहन आणि त्यामधील 16 क्विंटल मासोळी असा 10,40,000चा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी हायवेवरील CCTV footage तसेच माहूर, किनवट, नांदेड येथील संशयितांची तपासणी करीत मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान, हाफिज खमरुद्दीन बागवान आणि अशरफ खान परवेज खान या दोघांना अटक केली.